एकलहरे रोडवरील खुनाचा गुन्ह्यामधील आरोपी निष्पन्न करून 02 आरोपी जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट 1ची कारवाई. नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे CR 91/2024 कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल होता. पोलीस उपायुक्त गुन्हे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत व अज्ञात आरोपी यांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार समांतर तपास करीत होते. सदर गुन्ह्यामधील अज्ञात इसमाची ओळख पटवणे हे महत्त्वाचे काम होते. सदर अज्ञात इसमाची ओळख पटवून मयत हा चेतन आनंदा ठमके असल्याबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यामधील अज्ञात आरोपितांचा शोध घेऊन त्यांचे नाव व पत्ता अज्ञात निष्पन्न केले. त्यानंतर युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार आप्पा पानवळ व मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की यातील आरोपी चेतन आहेर व आशिष भारद्वाज हे एका पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा गाडीवर सातपूर परिसरामध्ये येणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून API Todkar, ASI Sabre, head constable Thakare, police Naik Pardeshi, police constable Shaikh, Panwal, Charuskar, Jagtap अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे श्रमिक नगर येथून पंकज विनोद आहेर वय 25 वर्ष, राहणार शिवकृपा स्वीटच्या समोर, महाकाली चौक, त्रिमूर्ती नगर, सिडको, अंबड, नाशिक. आशिष रामचंद्र भारद्वाज वय 23 वर्ष, दोन्ही राहणार शुभम पार्क, अंबड, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यामध्ये वापरलेली ॲक्टिवा गाडी व गुन्ह्यातील हत्यार लोखंडी कोयता असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दोन्ही आरोपी यांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक रोड, नाशिक.